नमस्कार मित्रांनो, examवाडीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण ज्याची आतुरतेने वाट पाहत होता ती जिल्हा परिषदेच्या जागा आलेल्या आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये सर्व काही डिटेल पाहूया, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत, तसंच प्रत्येक पोस्टसाठी पात्रता काय आहे, एक्झाम फी किती असणार आहे, लास्ट डेट काय आहे अप्लाय करायची आणि तसेच कोणकोणत्या पोस्टसाठी ही ॲडव्हर्टाईज आलेली आहे ते सर्व काही पाहूया. तर आपण सुरुवातीला पाहूया टोटल पदसंख्या किती आहे. तर आपण जसं की पाहत आहात, टोटल पदसंख्या ही आहे 9401 जागांसाठी ही भरती होत आहे. मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात भरती होत आहे. तसंच आपण कोणकोणत्या पदासाठी भरती होत आहे ती पाहू शकता. कनिष्ठ अभियंता, तुम्हाला सांगू इच्छितो की यामध्ये प्रत्येक पोस्टसाठी वेगवेगळे क्वालिफिकेशन पाहिजे. काही पदे ही 10वी बेस्डवर पण आहेत, 10वी प्लस MSIT लागत आहे. काही पदांसाठी ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. तसंच काही पदांसाठी अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंग डिग्री तसंच डिप्लोमाही आवश्यक आहे. काही पदांसाठी बी फार्मसी, BSc. आपण पाहूया सर्व काही डिटेल. आपण ज्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल होत आहे त्या पोस्टसाठी मित्रांनो लढायचं आहे आपल्याला. तर आपण जसं की पाहत आहात, कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, कंत्राटी ग्रामसेवक याला 12वी पाहिजे मित्रांनो, 60% गुण हवे आहेत 12वीला, त्या तरच आपण या ग्रामसेवक या पदासाठी अप्लाय करू शकता. आपण डिटेल पाहणारच आहोत याच व्हिडिओमध्ये. त्यानंतर औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुधन पर्यवेक्षक यासाठी स्पेशल अशी डिग्री आवश्यक आहे. आपण कोणती डिग्री आवश्यक आहे तेही पाहूया. सुरुवातीला आपण पदसंख्या एक ओव्हरलुक करूया. यानंतर वरिष्ठ सहाय्यक लिपिक यासाठी फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे मित्रांनो. वरिष्ठ सहाय्यक लेखा पर्यवेक्षिका अंगणवाडी, यानंतर जी पदे आहेत कनिष्ठ अभियंता, कनिष्ठ हे आपण पाहिलेलेच आहे मित्रांनो, विस्तार अधिकारी वगैरे या जागा आहेत. तर आपण पाहूया यासाठी जी काय पात्रता आवश्यक आहे. तर आपण जसं की पाहिलं, स्थापत्य अभियांत्रिक पदवी किंवा डिप्लोमा पाहिजे आहे, प्लस MSIT पाहिजे आहे. त्यानंतर मित्रांनो अभियांत्रिकी सेम तोच क्रायटेरिया पद क्रमांक 2साठीही पाहिजे आहे. म्हणजे ज्या की इंजिनिअरिंगच्या पोस्ट आहेत, कनिष्ठ अभियंता आणि यांत्रिकी आणि स्थापत्य यामध्ये <coughs> सॉरी. त्यानंतर मित्रांनो आपण जसं की पद क्रमांक 3 म्हणजेच कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 60% गुणांसह 12वी उत्तीर्ण किंवा अभियांत्रिकी डिप्लोमा किंवा BWS किंवा कृषी डिप्लोमा तसेच MSIT ही पाहिजे आहे, म्हणजे ग्रामसेवक या पदासाठी. तर आपण या पोस्टसाठी ॲप्लिकेबल होत असेल तर मित्रांनो दिवस रात्र एक करून आपल्याला आता लढायला पाहिजे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात भरती येणं म्हणजे खरंच एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर पद क्रमांक 4साठी बी फार्म, डी फार्म पाहिजे, तसंच MSIT ही पाहिजे आहे, जे की पद क्रमांक 4 जे आहे ते औषध निर्माता याचा आहे. त्यानंतर पद क्रमांक 5साठी BSc physics, chemistry, bio, zoology, microbiology तसंच MSIT पाहिजे आहे, जे की पद आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञानासाठी काय पाहिजे? BSc physics पाहिजे. त्यानंतर पद क्रमांक 6साठी फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे आणि MSIT पाहिजे. तर मित्रांनो, आपले जे काही मित्र असतील जे की 10वी उत्तीर्ण असतील त्यांना अवश्य सांगा मित्रांनो, कारण बरेच असे मित्र असतात जे की 10वी उत्तीर्ण असतात परंतु ते अशा जॉब ऑपॉर्च्युनिटीपासून वंचित असतात. तर त्यांच्यापर्यंत ही ॲड नक्की पोहोचवा मित्रांनो. आणि आपण जर एखाद्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल नसाल आणि जे आपले रिलेटिव्ज ज्यांना फक्त आणि फक्त या ऑपॉर्च्युनिटी माहिती न पडल्यामुळे ते वंचित राहतात, असे दुर्गम भागामध्ये काही आपले मित्र असतात, रिलेटिव्ह असतात किंवा आपल्या ओळखीचे कोणी असतात, तर त्यांच्या पत्वर पर्यंत नक्की पोहोचवा मित्रांनो. एक त्यांच्या ज्या जॉब मिळाल्याचं सॅटिस्फॅक्शन आहे तो आनंद खरंच खूप मोठा असतो. यानंतर आपण जसं पाहिलं की वेगवेगळ्या नंतर कृषी पदवी किंवा कृषी समतुल्य वगैरे पद क्रमांक 8साठी पाहिजे. तर मी संपूर्ण ॲडव्हर्टाईज मी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे त्यावरती टाकत आहे मित्रांनो, कारण संपूर्ण ॲडव्हर्टाईज जर वाचायला खूप वेळ लागणार आहे आणि त्यामुळं व्हिडिओ विनाकारण खूप मोठा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आपण जे काही महत्त्वाची यानंतर माहिती आहे ती पाहूया. तर 10वी बेस्डवर बऱ्याच विद्यार्थ्यांचा कल असतो, तसंच ग्रॅज्युएशनवर ते एवढी पदं पाहूया आपण. पद क्रमांक 14 जे की त्यासाठी फक्त ग्रॅज्युएशन पाहिजे आहे आणि MSIT पाहिजे आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांकडे ही डिग्री असतेच असते, जर स्पेसिफिक जरी डिग्री नसली तरी ही डिग्री असते ग्रॅज्युएशनवर. तर 14 नंबरचं जे पद आहे ते पद कोणतं आहे तर वरिष्ठ सहाय्यक लिपिक. वरिष्ठ सहाय्यक लिपिक हे जे पद आहे मित्रांनो ते पदासाठी फक्त आणि फक्त काय पाहिजे आहे? ग्रॅज्युएशन पाहिजे आहे. तसंच 10वी पदासाठी जे आपण आता पाहिलं की पद क्रमांक 6 जे आहे आरोग्यसेवक हे पद आहे, त्यासाठी फक्त पाहिजे आहे 10वी उत्तीर्ण. तर ही दोन पदं मेजरली भरपूर विद्यार्थ्यांचा फोकस असतो आणि फोकस करायलाच पाहिजे, कारण आपण ज्यासाठी पात्र आहे ती ज्या पात्रतेमध्ये आपण ज्या पोस्टसाठी आपण ॲप्लिकेबल आहे ती मित्रांनो खरंच एक ऑपॉर्च्युनिटी असते, ती आपण सोडायची नाही. कारण आपण पाहता पाहता बऱ्याचपैकी या पोस्टमध्ये आपण ॲप्लिकेबल होत नसाल तर ज्या पोस्टसाठी ॲप्लिकेबल होत आहे ते एक ऑपॉर्च्युनिटी समजून त्यासाठी आपल्याला लढायचं आहे. त्यानंतर आपण महत्त्वाची जर बातमी पाहिजे झालं तर एका जिल्ह्यानुसार ज्या जागा आहेत, पदसंख्या आहे ती आपण पाहूया. अहमदनगरसाठी मित्रांनो पाहू शकता 729 जागा आहेत, अकोल्यासाठी 242 आहे. तसंच आपण प्रत्येक जिल्ह्यासाठी पाहू शकता. प्रत्येक जिल्ह्याची मी इथं वाचून दाखवत नाही आहे, व्हिडिओ खूप मोठा होण्याची शक्यता असते. यानंतर आपण पाहूया वेगवेगळ्या जिल्ह्याची, जसं की पाहिली. यानंतर मित्रांनो महत्त्वाची बातमी म्हणजे याचा जो काही सिलेबस वगैरे आहे तो अजून डिक्लेअर झालेला नाही आहे. जेव्हा ऑफिशियल नोटिफिकेशनमध्ये सिलेबस डिक्लेअर होईल त्याचा आपण एक स्पेशल व्हिडिओ, तसंच स्ट्रॅटेजी, तसंच अभ्यासक्रमावरतीही एक वेगवेगळे व्हिडिओ आपण Unacademyवरती बनवूया, तसंच यूट्यूबवरतीही बनवूया. त्यानंतर जे काय एज लिमिट आहे ते 16 एप्रिल 2019 रोजी 18 ते 38 वर्ष पाहिजे आहे आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी 5 वर्षे सूट असणार आहे. तसंच जी फी आहे ती फी आहे मित्रांनो 500 रुपये आणि मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी फी आहे 250 रुपये. तसंच सैनिकांसाठी फी नाही आहे आणि अर्ज करण्याची लास्ट डेट जी आहे ती 16 एप्रिल आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जिल्हा परिषदेची काय ॲडव्हर्टाईज आहे ती एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे आणि याचा जो सिलेबस आहे तो सिलेबस तसंच स्ट्रॅटेजी आणि त्याचे रिलेटेड जे अभ्यासक्रम आहे त्याच्या रिलेटेड आपण सर्व साहित्य उपलब्ध करून देणार आहोत Unacademyवरती. तर त्याचा आपण नक्की लाभ घ्या. सध्या तलाठी भरती, वनरक्षक भरती, पोलीस भरती याचे ऑलरेडी कोर्सेस मी तिथे अपलोड केलेले आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जर आपल्याला आवश्यकता असेल, आपण जर यासाठी फॉर्म भरलेले असतील तर नक्की पहा मित्रांनो. खूप महत्त्वपूर्ण असे क्वेश्चन त्यामध्ये मी ॲड केलेले आहे, तसेच स्ट्रॅटेजीही ॲड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहे. तर भेटूया मित्रांनो अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत नवीन जॉब ऑपॉर्च्युनिटीसह नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नवीन विद्यार्थ्यांनी तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.